श्री गुरुदेव दत्त. Dattadham सरकारमध्ये आपल्या सर्व भक्त भाविकांचं स्वागत आहे. दत्तगुरूंना आपण जेव्हा नमस्कार करतो त्यावेळेस दत्तगुरूंचा आपण जेव्हा ध्यान, चिंतन, नामस्मरण करतो त्यावेळेस आपण अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा उच्चार करतो. अवधूत म्हणजे काय? ब्रह्मा, विष्णू, महेश्वरः यांचं एकत्र रूप म्हणजे अवधूत. सत्व, रज, तम या तिन्ही गुणांचा मिलाप म्हणजे अवधूत. संकल्प विकल्परहित ज्याने सर्वांगे धारण केलेला म्हणजे अवधूत. अवधूत म्हणजे सिद्धयोगी. दत्तगुरूंचं नामस्मरण करताना, दत्तगुरूंचं चिंतन करताना, ध्यान करताना जो व्यक्ती भीतिग्रस्त असेल, संकटात असेल, दुःखात असेल, रोगराईत असेल तर दत्तगुरूंचं नामस्मरण करताना अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा उच्चार केल्यानंतर तो व्यक्ती भीतिग्रस्त असेल तर तो भीतीपासून मुक्त होतो, संकटात असेल तर तो संकटातून मुक्त होतो. श्री गुरुदेव दत्त.